शिवेला आहे आहेत किंवा संगमनेर आहे गोपरगावला एवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असलो तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदारसंघाची जर समजा असा वाद झाला की सत्यजित कदम की आहे आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा मला कोण उभं राहिलं तर मला पक्षाने आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे शिर्डी संघामध्ये तुमचा सध्या दौरा उद्योजक असतील चर्चा सुरू आहे मोठा दौरा तुमचा सुरू आहे चर्चा अशी आहे की निवडणूक तुम्ही लढवणार विधानसभेच नाही आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की शेवटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय ही पक्ष जरा संधी दिली तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आहे आता राहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी भाऊ आजूबाजूला कुठं काही संधी सापडली तर आपण प्रयत्न निश्चित प्रक्रिये म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की बार्थी। जेंदा बार्थी। जेंदा बार्थी या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती हा फक्त एका व्यक्ती पुरतं मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये असणारा तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्ष दिली पाहिजे तो पक्ष करू शकतो शेजारचा मतदारसंघ तुम्ही म्हटले नाही तर कोणत्या मतदारसंघासाठी इकडे श्रीरामपूर आहे तिथं राखीव आहे तर तिकडे शिवेला रावरी आहे तिकडे संगमनेर आहे गोपरगावला एवढं क्लिष्ट वातावरण आहे <laughs> त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिजा जिजा थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय मी कोणावर लादत नाही स्वतःला पण आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की बो तुम्ही जर पाहिली बरेच तालुक्याची रचना अशी आहे की तिथं तर कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा न जावं हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं समजा आता राहुलीमध्ये कडिले साहेब आमचे तिथं आहेत तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असलो तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदारसंघाची जिथं समजा असा वाद झाला की सत्यजित कदम की कडिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे <laughs> असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नशील कि मला कोण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की बाबा समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं मग तसं करू आता संगमनेर ए आणि रावडी बी तर यापैकी प्रायोरिटी कशाला ए प्लस बी जी कुठू सी पाहिलं तर नागावाटा उशिरा झालं नाव उशिरा झालं त्याचा फटका बसला त्या अनुषंगाने विधान झालेलं ही परिस्थिती पुन्हा येऊ नये असं वाटतं मला असं वाटतं की बरीचशी चर्चा ही आ, मीडिया मीडियासमोर होत नाही आहे बरीचशी चर्चा आड झालेली आहे बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्यात बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो